आम्हाला पेन्शन 3 महिने दिलं म्हणून काय ते भीक दिली नाही झाले आम्हाला. आमचंच खाऊन आम्हालाच तुम्ही द्यायला लागलाय. आम्हाला रेट द्या की ते पेन्शन कॅन्सल करा. महाराज आलेला निवडून ते काय त्याचं तर तोंडच बघत नाही आम्ही. काय त्याला निवडून दिला नुसता मोदी जीवावर आम्ही. त्याचं तर आहे इकडं कधीच नाही, नाव सुद्धा माहीत नाही त्याचं, आणि त्याला निवडून दिलं आम्ही. काय ते महाराजाचं नाव तर आहे का? उगाच लंगोटी नाचून गेला आपला, काय निवडून आला ते बसला ते बसला तकडच.
मतदान झाल्यापासून आज तागायतपर्यंत ह्या सोलापुरातील जनतेने एकदा सुद्धा त्या महाराजाला बघितलाच नाही.
तर आमच्या मतावरती त्यांनी राज्य करत बसले, पण धनगर समाजाला अस्तित्व कुठल्याही परिस्थितीत त्यांनी दिलं नाही. बहुजन आणि धनगर समाज एक जर झाला तर यांच्या गांडीवर काटा उभा राहत्यालं. असा नेता आमच्यात जन्मालाच येईना कोणी. जय सिद्धेश्वर स्वामी तर माहीतच नाही, आम्ही चित्रात बघतो फक्त की जय सिद्धेश्वर स्वामी. नुसतं गाजर दाखवती आणि खोटी ठोकती माणसाला.
लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. या लोकसभेला समाजातील सर्व स्तरातील नागरिक मतदान करत असतात. आपल्यासोबत शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत. या शेतकरी आणि शेतमजुरांना या लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भाने काय वाटतं हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत शेतकरी आहेत, काय सांगाल, लोकसभेची निवडणूक लागली,
निवडून द्यायला का भाजप सरकार हे नाही का पेन्शन म्हणजे आम्हाला भीक दिली आणि द्यायला लागले 3 महिन्याला. आणि रेट काय आहे? गव्हाला रेट नाही, सोयाबीनला रेट नाही, ह्याला रेट नाही. शेतकऱ्याला त्यातनं काढायचं आणि ह्याचा आम्हाला ते 3000 रुपयाला कुठल्या पिकाला रेट आहे? ऊसाला जर काय 4000 रुपये रेट काय चालतंय का? वर्ष दीड वर्ष सांभाळायचा ऊस, हां, आणि ते पुन्हा तुम्हाला त्याचा फुकट उभं. मग शेतकऱ्याच्यावर तुम्ही असा अन्याय करायला लागलाय म्हणायचं. मग आम्हाला पेन्शन 3 महिने दिलं म्हणून काय ते भीक दिली नाही झाले आम्हाला. आमचंच खाऊन आम्हालाच तुम्ही द्यायला लागलाय. आम्हाला रेट द्या की ते पेन्शन कॅन्सल करा, शेतीची पेन्शन कॅन्सल करा, आम्हाला रेट योग्य दिला आम्ही कशाला तुम्हाला पेन्शनचं नाव काढतोय? हां, योग्य हम मिळणे म्हणजे आम्हाला काय जगणे होते, आमचा पीक अजून पिकू आहे अशी इच्छा होते, 4 जर्शी घेईल आम्ही काय तर करील हो. मग आता ह्या शेतकऱ्यांना मोदी सरकारनं निवडून आल्यापासून किती भाव दिलाय बघा बघू किती आहे. आता ज्वारीला ते 2500 रुपये आणि जर व्यापाऱ्यानं घेतली असली तर 5000 रुपये. पुन्हा आता शेतकऱ्याचा दम आता आम्हाला मार्च एंडला बँकेचं याचं त्याचं भरायचे पैसे असते, तर इकल्याशिवाय पर्याय नाही, त्याला विकावं लागतंय. मग ते विकून पैसे भरायचं म्हटलं तर आम्हाला भाव नाही, आणि तुमच्या व्यापाऱ्याला कुठनं भाव आला? आमचंच धान्य आम्हालाच परत. मग हे कशासाठी म्हणतोय आम्ही? आम्हाला ते भीक मागवाले आणि पेन्शन देते, ते पेन्शनचं कॅन्सल करा बरं, योग्य भाव द्या आम्हाला शेतीसाठी.
काय सांगाल तुम्ही?
मोदी सरकार आल्यापासनं माझं शिक्षणसुद्धा 12वी झालेलं आहे, तरी मी मोदी सरकारचे मी मत पण मोदीला टाकलं होतं, तरी तेव्हापासून मी बेकार येऊन झालो आहे. एवढी परिस्थिती खालावली मोदी सरकार आल्यापासून.
सरकार तर म्हणतंय आम्ही मोफत धान्य देतोय.
काय सुद्धा नाही, धान्य नाही, काय नाही, भाकरीला मागाय काम करायचे पळे आले.
कशाच मोफत पोच झालं पाहिजे घराबद्दल पोच झालं पाहिजे.
एवढं पैसे मी आधी होतं, पण मोदी आल्यापासून 0% झालोय. कष्ट करून मरायला लागलोय मी.
आता सरकार म्हणतोय मोदी है तो गॅरंटी. गेल्या निवडणुकीत सरकार म्हणलं होतं अच्छे दिन आहे.
काही सुद्धा नाही. मोदीला मत टाकून म्या तरी माझं आस्वादन, म्या मत टाकले पहिल्यांदा मोदीला, तरी सुद्धा मी 0% झालोय.
आश्वासन
मोदी सरकार झाले. काँग्रेस म्हणजे एक नंबर.
या इथल्या लोकसभा मतदारसंघाच्या खासदाराचं नाव काय माहित आहे?
हे माहित नाही, एवढं कुठलं माहिती कामानं बोलवून गेलो
खासदार ते काय हे
सांगा.
प्रणिती शिंदे.
प्रणिती शिंदे नव्हते, हे महाराज आलेला निवडून, ते काय त्याचं तर तोंडच बघत नाही आम्ही. काय त्याला निवडून दिला नुसता मोदी जीवावर आम्ही, त्याचं तर आहे इकडं कधीच नाही, नाव सुद्धा माहीत नाही त्याचं, आणि त्याला निवडून दिलाय आम्ही. काय त्या महाराजाचं नाव तर आहे का उगाच लंगोटी नाचून गेला आपला, काय निवडून आला ते बसला ते बसला तकडं. काय त्या मोदीमुळे ते निवडून आला तर, नाहीतर नेतच नव्हता.
काय सांगाल तुम्ही या लोकसभेचा जे काय खासदार होते त्यांच्या कामाबद्दल काय सांगाल?
आता सुशील कुमार शिंदे खासदार होईल.
जय सिद्धेश्वर महाराज.
हा, जय सिद्धेश्वर महाराज.
हे
नाव सांगा की तुमचं.
माझे नाव म्हाळाप्पा ज्ञानेश्वर मोठे, गाव तनाळे, तालुका पंढरपूर.
गाव तनाळी.
आमच्या सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार जय सिद्धेश्वर स्वामी यांनी मतदान झाल्यापासून आज तागायतपर्यंत ह्या सोलापुरातील जनतेने एकदा सुद्धा त्या महाराजाला बघितलाच नाही. जर काम करायचं नसेल तर अशा माणसाने राजकारणात काय येज ही प्रमुख इथल्या लोकांच्या मनातली भावना आहे. तुम्हाला काम तर करायचं नाही आणि मतदानाला तर उभा राहायचं, ह्याच्यापेक्षा एक काम करणारा माणूस ह्या मतदारसंघात पाहिजे, ही आमची विनंती आहे.
काय सांगाल काका या लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भाने?
माझे नाव खंडू लवटे, तनाळी, तालुका पंढरपूर. गेल्या 70 वर्षापासनं मी या देशामध्ये काय धुमाकूळ चालला आहे आम्हाला सगळं जवळून माहिती आहे. दर येणाऱ्या निवडणुकीमध्ये पहिला मुद्दा मी मांडतोय, आमच्या धनगर समाजावरती इतका अन्याय कुठल्याच पक्षाने काय केलं नाही आमच्यासाठी. लोकसभा असो, विधानसभा असो, भाजप असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, फक्त आमच्या मतावरती यांनी राज्य करत बसले.
पण धनगर समाजाला अस्तित्व कुठल्याही परिस्थितीत त्यांनी दिलं नाही. त्याला कारण आहे, या राज्यामध्ये धनगर समाज जर एसटीत घातला तर 30 ते 32 आमदार आरक्षित होती ती एसटीची. ही मोठी भीती आहे या राज्यातल्या. आणि पूर्ण देशाचा सर्वे आम्ही केलेला आहे. पूर्ण देशामध्ये 27 36 राज्यामध्ये धनगर समाजी मताची गणना 24% आहे. 100 मतामध्ये 24 धनगराची मतं आहेत. एवढं असताना देखील कुठलाच पक्ष धनगर समाजाला जमेत धरत नाही. ही पहिली घटना आहे.
शरद पवारांनी तर उमेदवारी जाहीर केली आहे महादेव जानकरांना.
अहो नाही केली नाही अजून, तळ्यात मळ्यात आहे सगळं वातावरण बघून आहे ती. कुठल्याच शिवसेनेने नाही, काँग्रेसनं नाही, राष्ट्रवादीने नाही, कोणी नाही. ज्याचे त्याच्या गळ्यात आहेत, ज्याची त्याची घोंगडी अडकलेली ती इकडून तिकडं, ती म्हणते जेलमध्ये बसण्यापेक्षा बाहेर फिरायला मिळतंय म्हणून इकडून तिकडं, तिकडून इकडं पळापळी चालू आहे. धनगर समाजाबद्दल कुठल्याच पक्षाला आस्था नाही. आणि आमच्यातली एक पुढं 4 गटोडी उचलणारे आहेत, ती सुद्धा नावं काढत नाहीत समाजाबद्दल. अरे बाबानो, छाती टोकपणानं बोला की तुम्ही पुढं होऊन, आम्ही तुमच्या पाठीमागं आहे. या राज्यामध्ये मराठी समाजाच्या खालोखाल नंबर 2ला धनगर समाजाचं मतदान आहे. बहुजन आणि धनगर समाज एक जर झाला तर यांच्या गांडीवर काटा उभा राहत्यालं. असा नेता आमच्यात जन्मालाच येईना कोणी. जी ती जाते ती फेतोरवूनच शिरते, हातात हात घालते, भांडा मारामाऱ्या करते. समाजाबद्दल असतंच नाही नेत्यांना. आत्तापर्यंत 70 वर्षात बघतोय इतका फार मोठा धनगर समाजावर अन्याय आहे. आता देवेंद्र फडणवीस म्हणला बारामतीच्या सभेमध्ये, आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ. का हो देवेंद्र फडणवीस तुम्ही दिलं नाही? काय कोणाच्या घरचं द्यायचं आहे आरक्षण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत लिहिले, घटना क्रमांक 42 सूची क्रमांक 36, धनगर समाज हा अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करावा. गेले 70 वर्षे झालं या सर्वच पक्षाची लोटारुजी टोळी असल्यासारखी. आणि काहीतरी आम्ही दाखवायचं, तुकडा टाकायचा, मग त्यांनी कोण तसं नाही, आपल्याला असं करावं लागतं. अरे बाबा आमचं गेले आता 10 गेले, 5 राहिले. पुढील धनगराच्या लेकरा बाळांना तर चांगलं दिवस यावं म्हणून आम्ही झकमारी करतोय. आणि तुम्ही कोणाची ह्या पक्षाच्या मागे 4 गठोडी उचलाय, त्या पक्षाच्या मागं, अरे एक संघ व्हा. या राज्यात काय धनगर समाज बलाढ्य नाहीत का? पैसे कुजायला लागले तुमच्याकडे, तरी तुम्ही एक होत नाही. एक होऊन ज्या वेळेला तुम्ही दाखवताल तुमची ताकद या राज्यामध्ये, त्यावेळेला या सर्व पक्षांची डोळी उघडतील. तोपर्यंत कुठला पक्ष विचारात घेत नाही, कुठलाच नाही. आता तर एवढी दुर्दैवी गोष्ट आहे, सेनेनं सुद्धा, उद्धव ठाकरेंनी सुद्धा विचारात घेतलं नाही कुठं.
शरद पवारनं सुद्धा नाही, तळ्यात मळ्यात चाललंय. धैर्यशील मोहिते पाटील जर आला तर माझा जानकर कट आहे. ही असं जी चाललंय तुम्ही पळापळी मागं करताय. अरे पहिली संघटना या राज्यामध्ये बांधा. देशामध्ये 36 राज्यामध्ये धनगर समाज विकारलेला आहे. धनगर समाज एवढी ताकद कोणाच्या अंगात नाही. आपण नाही निवडून येणार पण ह्यांना पाडू शकतो, 100% गॅरंटी आहे मला. पण आमचीच लोक ह्याच्या पाठीमागे चार, त्याच्या पाठीमागे चार, असं करू नका बाबांनो. पुढच्या पिढीला तर चांगलं दिवस यावं म्हणून तुम्ही एक संघ राहिला तर फार चांगली गोष्ट आहे. आता सोलापूरला उमेदवार जाहीर व्हायला काय, या आघाडीचा उमेदवार काय प्रणितीताई शिंदे जाहीर झालेली आहे. बिचारी चांगली आहे ती मुलगी आणि आमदारकी भोगलेली आहे, त्यांचं काय असं नाही. त्या गाड्यावरती आता ही तुटकी फुटकी आडवा आडवी करा, मग ही करा ती करा, अशी गुंडगिरी करून असते काय? मतदार राजा आहे ही. मतदान कोणाला द्यायचं आणि कोणाला काय करायचं स्वतः गुप्त मतदान आहे, हात करू शकतो. असं ही करू नका एखाद्या ह्याला. अजून इथला उमेदवार लोकसभेचा फिक्स नाही. जय सिद्धेश्वर स्वामी तर माहीतच नाही, आम्ही चित्रात बघतो फक्त ही जय सिद्धेश्वर स्वामी. हां, म्हणजे आलं का चाललंय काय? आणि मोदी साहेबांना एक विनंती आहे, EPS 95 82 lakh कर्मचारी या देशामध्ये आहेत, त्यांना काय भीक देता काय 1000 आणि 2000 पेन्शन? म्हणजे त्यांचे 10-10, 20-20 लाख फंडाच्या निमित्तानं तुमच्या केंद्र सरकारकडे जमा असताना त्या लोकांनी मध्ये अशोक राऊत या संघटनेचे अध्यक्ष दिल्लीला जंतर मंतरवर बसले, त्यांना खासदार हेमा मालिनी, हिना गावित ही बरीचशी मंडळी भेटली आणि त्यांना बोलले की बाबा म्हणले तुमचा प्रश्न आम्ही मिटवतो करतो. मग अर्थमंत्र्याकडे गेलं, अर्थमंत्री म्हणले निर्मला सीताराम मला त्या कामगार मंत्र्याकडून आलं पाहिजे. ते सगळं उगा निगा होऊन झालं आणि शेवटी यांना धाब्यावर बसवलं. मग हे 82 लाख कर्मचारी आहेत, ह्यांचे 7 कोटी मतदार आहेत, 40 खासदार झोपू शकतील. अरे ह्यांचे पैसे ज्येष्ठ नागरिक हे कर्मचारी रिटायर झालेले यांचा पैसा द्यायला 1000 आणि 1500 आणि 2000 भीक घालताय. नसल तर ह्या संघटनेने मागणी केली की आमची जी काय कोणाच्या नावावर रक्कम असेल 8 लाख 10 लाख 15 लाख ती सगळी आम्हाला रक्कम माघारी या, तरीसुद्धा या सरकारनं लक्ष दिलं नाही. तिसरंच आता परवा मुख्यमंत्री म्हणले ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपये श्रवणयंत्र चष्मा मंत्रिमंडळामध्ये बैठक झाल्या आणि त्याचं पोर्टल सोडतो, की अजून पोर्टल सोडते, नुसतं गाजर दाखवते आणि खोटी ठोकते माणसाला.
काय करायचं सांगा बरं तुम्ही मला. आणि आमच्या समाजावर तर सर्व पक्षाचा अन्याय आहे, कुणी आमच्या पक्षाला जमा धरत नाही. मला तिचं दुःख वाटतं. माझ्या समाज बांधवाला माझे हात जोडून विनंती आहे, बाबांनो या राज्यामध्ये तुम्ही एक संघ व्हा, तुमच्या मागं लागतील, किती जागा तुम्हाला देऊ द्या, आणि जोपर्यंत तुम्ही एक होत नाही तोपर्यंत तुम्हाला कुणीही विचारणार नाही या राज्यामध्ये. आणि आता येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये या देशामध्ये अनपेक्षित निकाल लागणार आहेत. मी जाहीरपणाने सांगतो, ज्यावेळी 2019ला मोदी सरकार होतं त्यावेळेला निवडणुका लागल्या होत्या, 355 जागा भारतीय जनता पार्टी येतील, देशाचा सर्वे केलेला माणूस आहे मी. आता माझे उमेदवार सगळे फिक्स झाले ना, मी आहे या तनाळी गावचा, देशात कुठल्या पक्षाचे किती उमेदवार येणार आहेत मी जाहीर करणार आहे आणि तुमच्यापाशीच बाईट देणार आहे या गोष्टीबद्दल. तरी माझी भाजप सरकारला सुद्धा विनंती आहे, तुम्ही गोरगरिबाला ही करू नका, फसव्या घोषणा करू नका. आदरणीय मुख्यमंत्री साहेब, तुम्ही 3000 देतो म्हणून मंत्रिमंडळ बैठकीत तातडीची मी मीटिंग घेतली, सगळं केलं, ऑनलाईन सोडलं तुम्ही, आणि त्याचं काहीच नाही, तुमचंच चाललंय, मला जागा का तुला जागा, हा हाणामाऱ्यान भांडण गोंधळच आहे. अरे जनता इकडं मरायला लागली आहे महागाईनं. तेलाची सुप्रीमची पिशवी 50 रुपयाला खात नव्हती, 110 रुपयाला, शेंगदाणे 120 रुपये. अरे गोरगरिबाच बघा, या देशाचा कणा लष्करातील जवान आणि शेतकरी ही दोन माणसं जर जिवंत राहिली तर देश व्यवस्थित चालू शकतोय. अन्यथा ह्या दोन्ही माणसाला जर तुम्ही दुखवलं तर देशामध्ये युद्ध चालू होईल. मिलिटरीचं बी तसंच आहे, ते आज देशाचं संरक्षण करतात म्हणून आपण आनंदात इथं खातोय. हां, ते जर तिथं सीमेवर नसते तर आज आपली परिस्थिती काय झाली अशी. भारतीय जनता पार्टीने दोन कामं त्यांच्या अजेंडाप्रमाणे केली, ती बरोबर आहे. आम्हाला घटनेचं 370वा कलम रद्द केलं, स्वायत्ता सगळ्याला श्रीराम मंदिर झालं. तिसरं त्यांचं पॅटोग्राट आहे की समान नागरिक कायदा या देशात. पण गोरगरिबाला सांभाळून तुम्ही काय करायची करा. उद्योगपतींना 10-10, 20-20 हजार कोटी माफ करून त्यांची घरं भरू नका. तुम्ही गोरगरिबाला फक्त समजून चाला, हीच आमचं एवढं सांगणं आहे. आणि येणाऱ्या 2024ला अनपेक्षित निकाल देशामध्ये लागणार आहे, ही जाहीरपणाने मी सांगतो.